नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. 4 दिवसांनी हिऱ्यापेक्षाही जास्त चमकणार या राशींचे नशीब. 500 वर्षांनी सूर्यग्रहणाला 4 ग्रहांची महायुती होताच तब्बल मिळू शकतो पैसा. 4 ग्रह एकाच राशीत असल्याने सूर्यग्रहणाला चतुर्ग्रही योग निर्माण होत आहे. हा शुभ संयोग तब्बल 500 वर्षांनी घडत आहे. त्यामुळे काही राशींना शुभ परिणाम मिळण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला फार महत्त्व आहे. सूर्यग्रहणाचा प्रभाव राशीचक्रातील सर्व राशींवर कमी जास्त प्रमाणात दिसून येतो. वर्षातील पहिले सूर्यग्रहण नवरात्र सुरू होण्याच्या ठीक एक दिवस आधी म्हणजे 8 एप्रिलला होत आहे. ग्रहणाच्या एक दिवसानंतर 9 एप्रिलला चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे. यावेळी मीन राशीमध्ये सूर्यदेव, बुधदेव, राहू आणि शुक्र स्थित असणार आहेत. याचा संयोग अतिशय शुभ ठरणार आहे. यावेळी 4 ग्रह एकाच राशीत असल्याने सूर्यग्रहणाला चतुर्ग्रही योग निर्माण होत आहे. हा शुभ संयोग तब्बल 500 वर्षांनी घडत आहे. त्यामुळे काही राशींना शुभ परिणाम मिळण्याची शक्यता आहे. त्यांना आयुष्यात अपार यश, पैसा, सुख मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना मिळणार सुख. मेष राशी. सूर्यग्रहणाला होत असलेल्या 4 ग्रहांचा संयोग मेष राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. तसेच नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी अनेक नवीन संधी मिळू शकतात, ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करू शकाल. या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. सिंह राशी. 4 ग्रहांचा संयोग सिंह राशींच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. परदेशातूनही तुम्हाला चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला उत्पन्नाचे आणखी नवे स्रोत देखील मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. दुसऱ्या कंपनीकडून चांगल्या पगाराची ऑफर मिळू शकते. समाजात तुमचा सन्मान वाढू शकतो. सरकारी क्षेत्राशी संबंधित लोकांना पद, प्रतिष्ठा इत्यादी फायदे मिळू शकतात. धनुराशी. सूर्यग्रहणाला होत असलेल्या 4 ग्रहांचा संयोग धनुराशींच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो. व्यवसायामध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे.
करिअर आणि व्यवसायामध्ये देखील यश मिळू शकतो. त्यामध्ये चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. येणारे दिवस सुख, समृद्धी आणि भरभराटीने जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत देखील मिळू शकतात. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. अशा प्रकारे आपण पाहिलं 4 दिवसांनी हिऱ्यापेक्षाही जास्त चमकणार या राशींचे नशीब. 500 वर्षांनी सूर्यग्रहणाला 4 ग्रहांची महायुती होताच मिळू शकतो पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.